हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExams YouTube चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 30 नोव्हेंबर व 1 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण 30 नोव्हेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहूयात. तर IIT मद्रासच्या संशोधकांनी भारतातील पहिली स्वदेशी जहाज वाहतूक व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच VTMS विकसित केली आहे, जी बंदरांसाठी वापरली जाईल. पुढे पाहूया, आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी पेराना योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रत्येक दहावीच्या विद्यार्थ्याला परीक्षा संपेपर्यंत दरमहा 300 रुपये मिळतील. पुढे पाहूया, आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती विकसित होत आहे आणि ती भारताचे पहिले एकात्मिक आर्थिक शहर बनण्याच्या तयारीत आहे. पुढे पाहूया, रियाध मेट्रोला जगातील सर्वात लांब पूर्णपणे चालकविरहित मेट्रो नेटवर्क म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने प्रमाणित केले आहे. पुढे पाहूया, भारतीय चित्रपट उद्योगातील प्रतिभावान बालकलाकार आणि प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना कुमारी कमला यांचे वयाच्या 91व्या वर्षी अमेरिकेत निधन झाले. सुरक्षेच्या कारणास्तव फ्रान्सने 10 महिन्यांची सक्तीची लष्करी सेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. पुढे पाहूया, छत्तीसगडमधील रायपूर येथे 60वी अखिल भारतीय पोलीस महासंचालक किंवा महानिरीक्षक परिषद आयोजित करण्यात आली होती. पुढे पाहूया, 2025मध्ये अमेरिकन डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाच्या घसरणीमध्ये ते आशियातील सर्वात वाईट कामगिरी करणारे चलन बनले आहे. पुढे पाहूया, सामाजिक बदलासाठी नोव्हेंबर 2025मध्ये IIT Kharagpur संस्थेने इम्पॅक्ट राईज इनिशिएटिव्ह सुरू केले. पुढे पाहूया, बेसिक ॲनिमल हजबंडरी स्टॅटिस्टिक्स 2025नुसार भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे. पुढे पाहूया, चीनने जगातील सर्वात मोठा भूमिगत न्यूट्रिनो डिटेक्टर बनवला आहे, ज्याला जियांगमेन अंडरग्राऊंड न्यूट्रिनो ऑब्झर्वेटरी म्हणतात. पुढे पाहूया, दीप्ती शर्मा ही महिला प्रीमियर लीग WPL 2024च्या लिलावात सर्वात महागडी खेळाडू ठरली आहे. पुढे पाहूया, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांनी जाहीर केले आहे की जन्म प्रमाणपत्र किंवा जन्मतारखेचा पुरावा म्हणून आधार कार्ड आता स्वीकारले जाणार नाही.
पुढे पाहूया 1 डिसेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर 2025-26 या शैक्षणिक सत्रापासून CBSEने सहावी ते आठवी इयत्तेसाठी कौशल्य शिक्षण अनिवार्य केले आहे. पुढे पाहूया, ओडिया गायक हुमेन सागर यांचे वयाच्या 34व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या मृत्यूचे कारण मल्टी ऑर्गन डिस्फंक्शन सिंड्रोम होते. पुढे पाहूया, 17 नोव्हेंबर रोजी जगाने प्रथमच अधिकृतपणे गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग निर्मूलन दिन साजरा केला. पुढे पाहूया, भारताने पोर्तुगालमध्ये झालेल्या WFDF World Beach Ultimate Championship 2025चे विजेतेपद जिंकले आहे. भारताने अंतिम फेरीत जर्मनीचा पराभव केला. पुढे पाहूया, ओमान हा जगातील पहिला विमानतळ ऑपरेटर बनला आहे ज्याने सर्व विमानतळांवर वायफाय 7 तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. पुढे पाहूया, विराट कोहलीने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध त्याचे 52वे एकदिवसीय शतक झळकावले, 83वे आंतरराष्ट्रीय शतक. पुढे पाहूया, ऑपरेशन सागर बंधू. तर श्रीलंकेला भारताकडून मदत. तसेच दिटावा चक्रीवादळाचा श्रीलंकेला तडाखा. 28 नोव्हेंबर रोजी चक्रीवादळ आले. भारतीय हवाई दलाच्या C-130 विमाने 12 टन मदत पाठवली. यामुळे भारताने पाठवले आहे, यामध्ये भारताने पाठवलेले आहे तंबू, ताडपत्री, ब्लँकेट, ताकीट आणि तयार अन्नपदार्थ. पुढे पाहूया, INS Vikrant आणि युद्धनौका INS Udaygiri यांनी ही मदत पाठवलेली आहे. पुढे पाहूया, द्रौपदी मुर्मू ओडिसा विधानसभेला संबोधित करणाऱ्या पहिल्या राष्ट्रपती होत्या. तारीख 27 नोव्हेंबर 2025 रोजी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सभागृहाला संबोधित केले. 2000मध्ये राष्ट्रपतींनी येथून आमदार म्हणून आपली राजकीय कारकिर्दी सुरू केली. ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत मोहन चरण मांझी. राज्यपाल आहेत कंभपती हरिबाबू. विधानसभा तहकूब 147 आणि राज्यसभेच्या 10 आणि लोकसभेच्या 21 जागा आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया त्याच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.